विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची वर्षा या त्यांच्या शासकीय निवासस्थानी जाऊन भेट घेतली. या दोनही नेत्यांमध्ये चाळीस मिनिट बंद दाराआड चर्चा झाली. विशेष म्हणजे शिवसेना आमदार अपात्रते प्रकरणी दहा जानेवारीला निकाल लागणार आहे आणि त्याआधीची ही भेट महत्त्वाची मानली जाते. राहुल नार्वेकर यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंकडून काही महत्त्वाची कागदपत्र आणि माहिती घेतल्याचंही समजतंय. काही दिवसांपूर्वी नार्वेकर आजारी असल्यामुळे राष्ट्रवादीमधली आमदार अपात्रता सुनावणी रद्द करण्यात आली होती. दरम्यान या बैठकीबाबत आपणाला माहिती नसल्याचं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सांगितलंय.
तारखेला कुठल्याही क्षणी आमदारांच्या संदर्भात निर्णय येईल असं असताना विधानसभेचे अध्यक्ष गुप्त बैठक मुख्यमंत्र्यांसोबत करतात. या सगळ्या गोष्टी.
मला त्याच्या त्याबद्दलचे माहीत नाही. मी माझं काम करत असतो. मी कामाला महत्त्व देणारा कार्यकर्ता आहे. या प्रत्येक गोष्टीवर बारकाईनं लक्ष ठेवण्याचं माझं काम नाही. राज्यातल्या विकासाच्या करता लक्ष ठेवणं माझं काम आहे. राज्यातल्या समस्या सोडवणं हे माझं काम आहे.